शुभ सकाळ मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा ब्लॉग पण आपण शॉपच्या इथनंच सुरुवात करतोय. भेटूया आज काय होतंय आजच्या ब्लॉगमध्ये. ऊन पडलेला आहे, आता पाऊस पडतोय, बघू शकता तुम्ही. मगाशी ऊन पडलेला आणि आता पाऊस पडतोय. भेटूया आपण आजच्या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत. कस्टमर पण आहेत, गणपती बाप्पा बघताय, बघूया बुक करतात का नाही. मित्रांनो कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आणि मजेतच असला पाहिजे. मी दुःखी आहे पण तरी पण मी मजेत राहतोय. माझ्या मनातून दुःख आहे भरपूर, तरी पण मी खुश राहण्याचा प्रयत्न करतोय. आता आलोय आपण कॉलनीमध्ये एक पार्सल द्यायला. पार्सल देऊ इथनं आणि मग पुढे निघूया. तुम्हाला पुढे गेल्यावर भेटतो मी. बॅग आहे का कसला खुश आहे बघा, फोनवर बोलतोय कुठल्या पोरीशी, तर लय खुशीमध्ये आहे, गाजरा. आणि आम्ही दुःखी आहेत. परम मित्र भाऊ आज आम्हाला भेटलेत, बघू शकता तुम्ही यांना. कुठे दिसले तर आपल्याला हाय करतायत. आणि आज आपण त्यांच्या इथे येणार आहे संध्याकाळी. अं, दहीहंडीचे कार्यक्रम सुरुवात झाले, तर संध्याकाळी भेटू आपण. संध्याकाळी पण ब्लॉग आपला सात नंतर बंद होईल. हे बघा, हे सगळे मित्र आहेत बसले तिकडे. अजून हे बघा आता कसला खुश. अजून एक इकडे एक मित्र बसलाय. शेड बघा एकदम झोपून बिपून मस्त चहा पाणी नाश्ता करून शेड आला आमचा. आम्ही नोकर आणि हा शेठ आहे. बघा बोटा बिटा दाखवतोय मस्त एकदम नाश्ता चहा पाणी बिनी करून आला एकदम. आणि आम्ही इथं वाट बघतोय जी आता येईल नंतर येईल. भारी काम आहे. पण चव्हाण
होय.
मगाशी आणि टाइम टाइम तुम्हाला चड्डीवरतीच दिसेल.
हा भाई, चड्डी चड्डीवर दिसणार भाई.
चड्डी गँगचा चड्डी गँगचा ओनर आहे.
चड्डी गँगचा ऑनर का भाई? कुठे आला भाई रुपेश?
अं, चड्डी गँगचा ओनर आहे. पार्सल द्यायला शेवटचा पार्सल राहिलाय, तो देतो आणि आपल्या कामाला रजामंदी घेतो.
शेवटचा पार्सल का? आणि मग ब्लॉग आज चालू आहे का अजून?
चालू चालू शंभर टक्के शंभर टक्के.
अजूनपर्यंत चालू आहे? सही आहे, सही आहे, सही आहे. पण हे मला खूप आवडलं तुझा आजचा तेहतीसवा दिवस आहे ना तुझा ब्लॉग कंटिन्यू करतो तू. काय नाही
चड्डी गँगचे अध्यक्ष चड्डी गँगचे अध्यक्ष यशवंत चव्हाण आणि यशवंत चव्हाण ब्लॉग किती खुश आहे.
ब्लॉग.
आणि परवा दिवशी तर एकदम खुश होता, सगळे लोक खुश झालेले त्याला बघून.
हो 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 बर बर, ये ये, जाऊन ये, जाऊन ये, जाऊन ये.
आता मी चाललो माझे पार्सल द्यायला, मला एक पार्सल द्यायचे.
दिला.
आज गणेश आलाय स्वतः लॅपटॉप घेऊन, त्याला चार्जिंग पण आम्ही करून दिले. आणि आज मेसेज केलेला का लोगो रेडी होतोय म्हणून, आणि लोगोचं काम करतोय भावा, देतोय का नाही माहिती, संध्याकाळपर्यंत देईल. आणि त्याच्यावरती पण एक आर्ट आहे ना, त्याला द्यायचा आहे कंट्रोलर, <laughs> त्यामुळं त्याने लोगो दिलाय बनवून.
दिल दिल. हे बाबा असं ना, शब्द दिलता म्हणून दिला.
<laughs> शब्द दिलेला दोन दिवसाचा. आणि हा आमचा रमेशच्या सलूनमध्ये आहे तो. काय त्याचं नाव?
हम्म,
क्या तेरा इसका नाम उसका?
संदीप.
संदीप. संदीप का क्या है तू? भांजा? भांजा है क्या?
अरे उनका लड़का लगता हूँ मैं.
मतलब?
वो मेरे मौसा जी है.
मौसा जी है क्या? अभी ये भी आयला इधर जॉब में, इधर भी राडा करेंगे. आणि हा बघू शकता आपला लोगो गण्याने बनवला आहे तो कडकमध्ये.
काम चालू आहे, काम चालू आहे.
अजून झालेला नाही आहे, त्याच्यावरती काम चालू आहे. आज होईल का नाही देवाला माहिती, पण भेटेल आपल्याला. डन तर करतोय.
मला भेटते दोन वर्ष, दोन वर्ष झालं मला माझा लोगो भेटतोय.
भेटेल भेटेल, त्याच्या त्याच्या ह्याच्यामध्ये भेटेल भेटेल. बघूया कधी देतोय तो.
आता मनात घेतला लाईनीत, लाईनीत करून घेईन त्याला.